हाय मित्रांनो, आज आहे आमच्या देवाचा नैवेद्य. त्यासाठी मी काढते नैवेद्यासाठी केळीचं पान. हे बघा किती मोठं पान. हा बघा, एक पान काढलंय मी, मला आणखीन एक पान हवंय. मग हा इथला एक पान काढते. हा बघा, दोन पानं लागतात आम्हाला नैवेद्यासाठी. माझ्याकडे ना नैवेद्यासाठी स्टीलची पानं पण आहेत आणि मग त्याच्यामध्ये ना मी आता हे पानं बघा, जिभेकडची पानं कापून घेतले. हे बघा, अर्धं पान कापून घेतले. हे बघा, दोन पानं आहेत माझ्याकडे. हे जिभेची पानं मी कापून घेतलेत आणि हे मी कुकरमध्ये भात लावला आहे. हे बघा, मस्त गरम आहे. आता मी याचं ना भाताचं असं वाटीसारखं गोल करते. हे बघा, दाखवते मी याच्यामध्ये. हे बघा, नैवेद्यासाठी ना माझ्याकडे हा चमचा आहे नक्षीदार. मी याच्यामध्ये भात भरते आणि असं उपडी मारते, छान मस्त नक्षी येते. आता मी दोघांमध्ये असं हे करते आणि भातावरती ना आम्ही आमच्या देवाला दही, साखर आणि तूप असं दाखवतो. आता मी काढते नैवेद्य. भाताचा बघा साचा मी भरून घेतला आहे. हे बघा, हे बघा किती छान नक्षीदार आलं आहे ना, बघा मस्त. असं करून मी दोन्ही पण असं करून घेते भातासाठी नैवेद्य. भात काढलं आहे मी दोन्ही पण पानांवर. आता मी ठेवते याच्यावरती दही. हे बघा, असंच मी दोन्ही पण नैवेद्यांवरती करते. आता हे टाकते मी याच्यावर साखर, तर हे टाकते मी तूप. असंच मी दोन्ही पण पानांवरती नैवेद्य काढते. दोन्ही पण नैवेद्य काढून झालेत. हे बघा, एक आमच्या गणपतीला, जो माझ्या अंगणामध्ये मंदिर आहे गणेशाचं, एक त्या मंदिरामध्ये आणि एक आमच्या घरच्या देवाला. आहे की नाही सुंदर? मित्रांनो, प्रत्येक गावागावाची ना पद्धत असते. कुठल्या कुठल्या देवाला ना नैवेद्य चालतच नाही. आमच्या देवाला दही भात चालतो, म्हणूनसाठी आम्ही दही भातच दाखवतो. देवाला आमच्या नैवेद्य दाखवून झाला आहे आमच्या घरच्या देवाला. आता गणपतीचं पण नैवेद्य दाखवते तुम्हाला.
हे बघा, हे आमचं अंगणातलं गणेशाचं मंदिर. आणि गणपतीला सुद्धा नैवेद्य दाखवून झालेला आहे. मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करत नाही, काय रुसलात का माझ्यावर? मी खूप तुम्हाला वेगळे वेगळे व्हिडिओ टाकते, मा खूप कष्ट करते. माझ्या व्हिडिओला लाईक करा. व्ह्यूज पण खूप कमी येतात आहे, असं करू नका. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावर ठेवा. काय चूक मूक झाली असेल तर माफ करा. काय मी व्हिडिओच्या दरम्यान तुम्हाला काय जर बोलली असेल. <laughs> चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.